दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन बाहेर सोमवारी दुपारी एक वाजता झालेल्या स्फोटानं राजधानी हादरली. या स्फोटात दहा जणांचा मृत्यू झाला असून वीसहून अधिक नागरिक जखमी झालेत. प्राथमिक तपासानुसार स्फोटके Hyundai I twenty कारमध्ये ठेवण्यात आली होती आणि हा आत्मघातकी हल्ला म्हणजेच ह्युमन बॉम्ब असल्याचा सुद्धा संशय व्यक्त करण्यात आलाय. पोलिसांना कारमध्ये सापडलेल्या मृतदेहाचा डीएनए तपास करायचा आहे, ज्यातून फरार दहशतवादी डॉक्टर Umar Mohammad आहे का हे स्पष्ट होईल. हा हल्ला फरीदाबाद दहशतवादी मॉडेलशी संबंधित असल्याचं उघड झालं असून या मॉडेलला संबंध Jaish e Mohammed आणि Ansar Ghazwat ul Hind या दहशतवादी संघटनांशी असल्याचं सुद्धा स्पष्ट झालंय. या हल्ल्यामध्ये वापरलेली कार सलमान नावाच्या व्यक्तीची असून ती अनेकांनी फिरवून शेवटी उमरच्या ताब्यात दिली. आतापर्यंत पोलिसांनी सात आरोपींना अटक केली असून दोन हजार नऊशे किलो स्फोटके, शस्त्रसाठा आणि संशयास्पद वस्तू जप्त केल्यात. दरम्यान Delhi police आणि केंद्रीय यंत्रणा या ह्युमन बॉम्ब हल्ल्यामागील दहशतवादी नेटवर्कचा सुद्धा शोध घेत आहेत.